नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
रामदेव बाबाच्या पतंजलीनी भारतीयांना फसवण्याचं काम केलं. कोरोनाच्या काळात भयभीत झालेल्या, जीव मुठीत धरलेल्या, घाबरलेल्या गरीब लोकांना ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून टीव्हीवरील, पेपरवरील, इलेक्ट्रॉनिक्स मीडियातील माझं औषध लय भारी आहे, कोरोना नष्ट होईल अशा जाहिराती देऊन फसवणूक केली, आर्थिक लुटमार केली. याची याचिका कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टाने ramdev baba आणि पतंजलीवरती ताशेरे ओढलेत. सुप्रीम कोर्टाने कडक कारवाईचे निर्देश सुद्धा त्या ठिकाणी देण्याची भूमिका घेतलेली आहे. रामदेव बाबाला वाटलं सरकारमध्ये आमचे बाप बसलेत, कोर्टात सुद्धा बाप बसलेत. कोर्टाचा बाप कुणीच होऊ शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि रामदेव बाबांनी जो माफीनामा लिहून मला माफ करा मीडियामध्ये जाहीर केला, भयभीत झालेल्या लोकांची आर्थिक पिळवणूक केल्यानंतर, त्यांना असणं मरणाच्या उंबरट्यावरती उभा केल्यानंतर तुम्हाला माफ करायचं का? त्याच्यामुळे ramdev baba आणि पतंजलीवरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी आहे. हे सगळं थोतांड होतं, लुटमार करण्याचा उद्देश होता आणि यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी आहे. सर्व रामदेव बाबाचं पतंजली स्टोअर, फॅक्टरी, सरकारने दिलेल्या जागा जप्त करण्यात याव्यात आणि त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, वसतिगृह यासाठी सरकारने त्या जागा ताब्यात घेऊन निर्माण करावात अशी ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी आहे. पतंजली आणि ramdev baba एक्सपोज झालेला आहे. कोर्टाच्या भूमिकेनंतर रामदेव बाबाचं पतंजली बंद झालं पाहिजे अशी ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी.